तुला स्वामींच्या पाठीशी आहे तुझ्या, म्हणून तू करते.
साहजिकच आहे. आणि एवढं सगळं करून घडवून घेणारे स्वामीच आहे, म्हणून आज आपण इथे आहोत.
आहेत. त्यामुळे आहोत.
आणि मी एवढ्या पाल्यांची सेवा करतेय की जे माझ्यापेक्षा खूप वयाने आजी, आजोबा, आई, वडील ह्या रूपात मी त्यांना बघते आणि त्यांची मी सेवा करू शकते. खरं हे स्वामीच बळ देऊ शकतात.
होय.
आणि खरवंडीकर बाबांसारखे जर असे आजोबा आणि बाबा असतील ना, तर त्या मुली अजून महान होतील आणि पुढे जातील आणि खूप साऱ्या लोकांची सेवा करतील. कारण आहे ना, खरं यांच्यासारखं जगलं पाहिजे, नेहमी हसतमुख.
आणि
आयुष्यात किती अडचणी येऊ दे, पण आपण आपलं आयुष्य मस्त जगायचं.
बरोबर. आणि हे मला पटलं म्हणून तर मी आता माझ्या भावाला म्हणतोय मी, मला घेऊन चल म्हणून काय त्याचा फोन येईल त्या दिवशी मी जातो.
नाही, इथे सगळ्यांशी छान बॉन्डिंग झालंय त्यांचं. आणि त्यांना तुम्हाला रूम पार्टनर पण चांगले मिळालेत.
त्याचा फोन येतो, फोन आला की मी जातो. हा हा हा, मला संतोषनी सांगितलं मला की यावेळेस तुम्हाला चांगला पार्टनर दिलेला आहे.
रूम पार्टनर पण चांगले मिळालेत, त्यामुळे अजून आयुष्य वाढलं.
बरोबर, अगदी बरोबर.
तर अशा प्रकारे तुम्हाला जर खरवंडीकर बाबांशी गप्पा मारायच्या असेल तर आमच्या शांतीबन वृद्धाश्रमाला भेट द्या, जरूर या आणि खरवंडीकर बाबांना भेटा.
जरूर या.
खूप अति उत्साही असे आमचे आजोबा आहेत आणि त्यांना भेट द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मला खूप झोप आली आहे. धन्यवाद.
नाही, 2:30 वाजले, निघा, काय हरकत नाही.
हा पण खूप हे आहे, असं हे असलं तरी त्याचा आजार काय आहे मला माहिती आहे. त्याचा आजार तुम्हाला माहिती आहे की नाही? नाही माहिती? मला माहिती आहे. कॅन्सर आहे त्याला. हो.
कुठला कॅन्सर आहे तुझे?
हां हां,
क्या?
वहाँ पे कॅन्सर आहे?
कॅन्सर आहे ना तुला?
मग त्याचं किमो वगैरे काही घ्यायची नाही का?
नहीं, बस यहाँ पे मैं ड्रेसिंग करता हूँ.
अहो
ड्रेसिंग से कुछ नहीं होता, लेकिन कीमो लेना चाहिए, कीमोथेरेपी वगैरह.
अरे हो, तो मध्ये किती त्याचं रक्त जायचं इथं, मला ते पाहून नुसतं हे व्हायचं.
नाही, पण बहिणीने नको का ठेवायला? बहिणीने केलं पाहिजे ना हे.
ती बहीण नाही आहे?
बहीण आहे त्याची सख्खी.
बहीण आहे तुझी?
त्याची बहीण आहे. तो मुंबईला राहत होता, त्याचा फ्लॅट विकला बहिणीने.
हां हां हा, बहीण नाही, मला आंटी आहे म्हणतो.
बहीण आहे त्याची.
तो म्हणतो बघत नाही काही माझ्याकडं काही नाही. अहो त्याचं किती वाहत होतो त्याला. शीतलधारा तर त्याची हे करायची, येऊन बघायची.
ते ट्रीटमेंट करायला सांग की बहिणीला.
<clears throat> अभी अच्छा हो गया है.
लेकिन उसकी ट्रीटमेंट प्रॉपर करनी चाहिए ना.
अभी वो नहीं करती है तो मैं क्या करूँ?
त्यामुळं मला म्हणजे
ससून में जाओ डायरेक्ट. नको.
त्यामुळं मला त्या माणसाची.